हो.
गाईज.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope की सर्वजण ठीक असणार. तर आजचा ब्लॉग खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे चिक्कू, बंटी आणि सम्यक. तर आज आम्ही एक गेम खेळणार आहे. तर हे हेल्मेट घालून इथे एकाला बसायचंय आणि मागून दुसऱ्यानं मारायचंय आणि ज्यानं मारलंय त्याचं नाव ओळखायचं मित्रांनो, कोण मारले ते. तर आपण या गेमला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ब्लॉग सुरू करूत आपण. तुमच्यापैकी सगळ्यात लहान आता तू आहेस बंटी, म्हणून सुरुवात तुझ्यापासून करू.
ओके.
आणि तुला नियम माहीत आहेत की आता पुढे बघायचं, मागे बघायचं नाही कोण मारले ते, आणि ओळखायचं कोण मारले ते.
हा. हम्म हम्म येस.
हो का? चल ओके. तर मित्रांनो, आता बंटी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. पुढे बघ, पुढे बघ. कोण मार नाही, चूक.
सम्यक.
पहिल्यांदा तर ओळखाय नाही.
विवेक भैया.
आ, बरोबर आलं.
अरे आलं रे.
तर मित्रांनो, आता विवेक भैयाची बारी आली आली आहे.
ह्याला तर आपण जिंकलो. ओके.
द्यायचंच नाही, चला.
पकडाय माझा चष्मा होता.
नाही.
नाही.
ए नाही.
हो, लय जोरात लागले.
अरे तू कशाला बोलते? नाही नाही.
तूच.
नाही नाही, मी मारलं तर काहीच.
नाही.
No no no.
ना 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 ना.
नाही नाही.
अरे
लय जोरात लागाल तर. तर मित्रांनो, खरंच खूप जास्त लागाले. आता बघू, चष्मा दे माझा. अरे मला अवघडच आहे. तर मित्रांनो, मला खूपच जास्त अवघड होऊ आहे, कारण की चष्मा इथं नाही.
अरे मारा ना.
ओके ओके, हा चल.
मारा.
दोन मारलं, दोन लागले. अजून एकदा, अजून एकदा.
पहिल्याच्या सांग, पहिल्या सांग.
हा नाही, बरोबर बरोबर, डबल
डबल डबल.
दोनदा मारेल गाईच.
डबल तुम्हाला.
बरोबर.
नाही, चुकीचं.
ए, बरोबर.
नाही.
नाही रे चिकू. अरे कशाला मारतात? हा, कशाला
बंटी.
नाही, मीच मारला.
नाही.
चुकीच. सम्यक.
हे गाईज, आधी सम्यकची बारी पहिल्यांदा. तर बघू ओळखते का नाही आता.
सम्यक आता ओळखत आहे का नाही बघूतच आता.
ठीक.
पाहुणो हळू मारा.
आता बघता मी आता तू ओळखायचं कोण मारले, फक्त एवढंच कर.
दोन मारले.
बरोबर आहे. परत दोन मारणं अलाउड नाही, आधी सांगलो गेम
तुम्ही हळू मार.
एकच जण मारा, हळू
मध्ये. एकच जण एका वेळेस,
काही मारा नाही, दोन दोन रे.
मारा पण.
एका वेळेस एकच जण मारू शकते फक्त. हो का? एका वेळेस एकच जण.
ओके चलो.
गेमचे रूल मध्ये एक नवीन चेंज झालाय, एका वेळेस एक जणच मारू शकते फक्त. नाही, चुकलं.
नाही नाही,
हा, बरोबर.
दम असलं तर पकडून दाखवा.
अर काय झालं? अरे, मान पिचकली अरे त्याची, मान पिचकली.
पाणी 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 ना पाणी पाणी.
नाटक कर नको, नाटक कराले. मान पिचकली वाटलं खरंच. नाटक करायला तास का खरं मला वाटलं मान पिचकली आहे ह्याची.
बंटेंद्र पाणी आणलं तर तोंडावर टाकाय.
मित्रांनो, मी नाटक करत होतो, तसं काय खरं नाही मित्रांनो.
आता ती सगळ्यालाच कळाले खरं नाही म्हणून. तू आता सांगू नको सगळ्याला. तर मित्रांनो, तुम्ही या सगळ्यांनाच ओळखत असाल. मित्रांनो, ही सम्यक आहे. तर यांना आपल्या आधीच्या पण ब्लॉगमध्ये आला होतं, तुम्हाला माहीतच आहे. पुशअप चॅलेंजमध्ये त्या ब्लॉगमध्ये आलं होतं. आणि ही बंटी, बंटी कधीच ब्लॉगमध्ये आलं नाही. आलतास का बंटी?
नाही.
आपण मिनी ब्लॉग सुरू केलं तर त्याच्यामध्ये आला असतील, बरोबर आहे.
हा.
त्याच्यामध्ये दोन ब्लॉगमध्ये आलतास तू. हां, आणि चिक्कू तर ब्लॉगमध्ये येते. हरे चिक्कू आणि सम्यक
लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट फाडू नका गाईज. असले असलेले कमेंट करा,
फाडून टाका.
हॉटेल
कमेंट, लाईक, सबस्क्रायबर के मिलियन वर जावर पाहिजे.
मिलियनवर जातील. पण मित्रांनो, तुम्ही पण सपोर्ट करा, आपले हळूहळू वाढतील सबस्क्रायबर, वाढत आहेत.
कमेंट चांगली चांगली करा.
तर मला काही कारणामुळे मित्रांनो ब्लॉग टाकणं झालं नाही आणि लास्टचा ब्लॉग आठ महिन्याआधी टाकलो. नंतर मित्रांनो थोडंसं प्रॉब्लेम आले आपल्याला आणि तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे खूप सारे प्रॉब्लेम आले मित्रांनो. आणि क्वालिटी एकदम चांगली आणायचा प्रयत्न करू मित्रांनो.
हो बंटी, लातूर इतकं ब्रँड शहर कुठं नाही हो भाऊ.
हम्म.
तुम्ही कुठं गेला ना, पुणे मुंबई कुठं गेला ना, दुबईला गेला ना भाऊ. आणि लातूर इतका जिल्हा कुठं ब्रँड नाही भाऊ. उदगीर काहीच नाही भाऊ.
आणि लातूर काय पण नाही ना बाई.
उदगीर उघडलो आलो.
लातूर मध्ये काय चांगलं आणि काय चांगलं इथं नियम नाही.
आ उदगीर मध्ये काय, उदगीर मध्ये
आणि नियम इथं नियम मुर्दाबाद.
तर मित्रांनो, आता ह्या दोघांमध्ये भांडण लागले, तर एक म्हणाले उदगीर चांगला आहे आणि एक
अरे भाऊ
अरे भाऊ कधी पण ये तू उदगीरच बेस्ट
म्हणाले लातूर चांगला आहे.
मित्रांनो, सांग मस्त ही उदगीरचे लातूर कुठे टॉपला कसं असं उदगीर लो मेरी जान.
तुला काय वाटाले या दोघांच्या
उदगीर का लातूर?
चिकू, तू सांग काय.
उदगीर का लातूर?
ए, आता काय सांगू?
लातूर एम एच वीस येवाच लागतंय.
अरे उदगीरच यावं लागतंय.
अ कुठून?
उदगीर वेगवेगळं कोणतं चालू आहे सांग चांगलं.
लातूरून. असं कोणतं बरं? लातूर टॉप.
मी सांगू का कुठलं चांगलं आहे? ते दोन्ही बी चांगले आहेत.
लातूरच चांगलं असं का उदगीर?
तर मित्रांनो, यांची तर कॉन्ट्रोवर्सी चालू राहणारच आहे, म्हणून तुम्ही कुठून ब्लॉग बघायला तुम्ही कमेंट मधून नक्की सांगा.
मला उदगीरच चांगलं. तू उदगीर या मध्ये बे. मित्रांनो, उदगीरला वोट करा. असले छपरी जाते लातूर मध्ये.
आ- दोन्ही चांगले आहेत.
छपरी म्हणाला का तू? चल ये, चल तिथं बी ये, चल.
छपरी जाते मित्रांनो.
त्याला कॉल आहे ना एकटा का बी भाऊ, ध्यान ठेवा.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
ब्लॉग बघचाल नाही, ब्लॉग बघचाल नाही, कळेल तुम्हाला.
कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो.
तुझं काय म्हणणं आहे चिकू?
मला कन्फ्युजन मध्ये टाकले रे दोघांनी.
पण
दोन्ही चांगले आहेत रे, भांडण करू नका.
Brand is brand, gold is gold. Latur.
अरे तू कधी पण ये रे, कधी पण ये.
I don't wanna just get by in life before we die. I wanna live a single time, no chances to revive. Days will slip away sometimes when pressure holds too tight.
मित्रांनो, आता शिरूर ताजबंदला आलोय भाजीपाला घेण्यासाठी.
शेतामध्ये.
तर मित्रांनो, आता भाजीपाला घेणं झाले आणि आता मी घराकडे निघालोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजचा गेम पण कसा वाटला ते सांगा. आणि असेच नवीन चॅलेंज मित्रांनो मी करत राहीन, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा तेवढं. धन्यवाद.